नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं अगदी अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी इथे ना एकदम पारंपरिक पद्धतीने ही डिंगऱ्यांची भाजी बनवून दाखवणार आहे. तर अजून तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर छान अशा इथे आहेत ना मी ताज्या अशा डिंगऱ्या घेतल्या आहेत. तर ह्या डिंगऱ्या तुमच्याकडे काय बोलतात त्याला ना, ही मुळ्याच्या वरती जी आलेली भाजी असतात ना त्याला डिंगऱ्या बोलतात. तर त्या इथे आहेत ना छान अशा निसून घेतल्या आहेत आणि निसून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये टाकून घेतल्या आहेत मी आणि त्याच्यामध्ये आहेत ना पाणी घालून घेतले आहेत. तर पाणी घालून घेतल्यावरती ना व्यवस्थित छान अशा धुवून घ्यायच्या आणि ह्या ताज्याच घ्यायच्या आहेत. तर छान शिजल्या जातात त्या ताज्या घेतल्यानंतर. तर इथं पाणी वगैरे घालून घेतलं मी आणि साईडला ठेवून दिलं आहे जोपर्यंत आपली बाकीची तयारी होत नाही तोपर्यंत. आणि इथं आहेत ना मी असे मीडियम साईजचे कांदे घेतलेत. तर चार चार कांदे घेतले मी, 3 ते 4 कांदे घेतले, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही. तर हे आपल्याला आहेत ना असे कट करून घ्यायचे. तर हे बघा, हे असे 3 कांदे मी इथे खाली ठेवलेत आणि एक कांदा असा मी कापायला घेतला आहे. तर हे सर्व कांदे आहेत ना आपल्याला असे कापून घ्यायचे आहेत. तर कांदा का घालायचा आहे आपल्याला की याचं टेक्चर आणि ना याची टेस्ट खूपच छान लागते. तर कोणी कोणी ना याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे पण घालतं, तो पण अगदी चवीला भन्नाट लागतो बरं का. पण ना मला इथं कांदा घालायचा होता, कारण की कांद्याने ना खूप छान टेस्ट लागते. दरवेळेस त्याच प्रकारे बनवत असते, म्हणजे ना जे शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून बनवत असते, पण आज आहेत ना मी जरा वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवते. तर छान इथं आहेत ना मी कांदा कापून घेत होती. असा बारीक कांदा कापायचा आहे, उभा जरी कापलात ना तरी पण चालतंय, पण आहेत ना मला इथं आहेत ना असा बारीक कांदा कापून घ्यायचा होता. तर मी इथं ह्या प्रकारे इथं सर्व कांदा असा कापून घेतला होता. सुरुवातीला एकच कांदा तुम्हाला मी कापून दाखवला आहे. तर एकदम बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला इथं. आपला कांदा कापून झाला की मग आपल्याला इथनं हे बाकीची पण तयारी करून घ्यायची, जशी की आपल्याला लसण वगैरे सोलून आणि तो कापून पण घ्यायचा आहे. तर इथं मी इथनं कढई ठेवली आहे, कढईमध्ये इथनं तेल घातलं आहे हवं तेवढं आणि त्याच्यामध्ये इथनं मोहरी घातली आहे. तर मोहरी छान अशी फुलली तडतडली की ते जिरं पण घालून घेतलं आहे. जिरं पण असं फुलायला लागलं आपलं व्यवस्थित की मग इथे इथनं आपल्याला जो लसण बारीक कापून घेतला आहे ना तो घालून घ्यायचा आहे आणि तो परत ना छान असा परतून द्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. तो परतला की आपल्याला इथे जो कांदा कापून ठेवला होता आपण तो कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि कांदा याच्यामध्ये घातला की छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला इथं. तर कांदा परतताना ना आपल्याला अजिबात पण म्हणजे असा काळा वगैरे करायचा नाही, थोडासा असा ब्राउनिश म्हणजे असा लाईटलीच ठेवायचा आहे आपल्याला. तर इथं काय करायचं आहे, कांदा पटकन परतण्यासाठी ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आहेत ना खाली लागला पण जात नाही आणि छान परतला पण जातो. तर इथं मी इथनं हवं तेवढं मीठ घालून घेतलं, क्वांटिटीनुसार घालून घ्यायचं आहे. तर मी माझ्या क्वांटिटीनुसार इथनं मी मीठ घालून घेतलं आहे. आणि नंतर इथनं कांदा छान आपला असा ब्राउनिश झाला आहे तर तेव्हा इथनं इथं थोडंसं हिंग घालून घेतलं आहे मी आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर एकदम सिम्पल भाजी बनवते आपण इथं. तर मी इथं इथनं 2 चमच लाल तिखट घालून घेतलं आहे आणि अर्धा चमचला पण कमीत ना हळद घालून घेतली आहे. आणि छान इथनं हे असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं होऊ द्यायचं आहे आपल्याला ह्या कांद्यामध्ये, म्हणजे जो मिरचीचा कच्चापण वगैरे असतो ना तो इथं दूर करायचा आहे आपल्याला. आणि छान मिरची परतली गेली की हे धुवून घेतलेलं आपण जे टाकलेलं आहे पाण्यामध्ये ह्या डिंगऱ्या आपल्याला येत नाही ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायच्या आहे व्यवस्थित.
आणि छान मिक्स करून घ्यायची. आता इथे आहेत ना काय करायचं, गॅसची फ्लेम आहेत ना अगदी कमी करायची. तर एकदम कमी गॅसवर आपल्याला इथे ही भाजी इथून पुढे बनवायची आहे. तर ती शिजून घ्यायची. आपल्याला इथं आहेत ना थोडा पण पाण्याचा वापर नाही करणार आहे. तर हे जे एकदम ताज्या आपण ज्या डिंगऱ्या घेतल्या आहेत ना त्याच्यामध्ये मॉइश्चर भरपूर असतं आणि त्याच्या साहाय्याने ना आपण हे शिजून घेणार आहे, व्यवस्थित अगदी कमी गॅसवर शिजून घेणार आहे. तर इथं आहेत ना छान कोथिंबीर अशी कापून घेतली होती मी, गावठी कोथिंबीर, ती याच्यामध्ये मिक्स करून घेतली आहे आणि छान आहेत ना हे एकत्र करून घ्यायचं आहेत आपल्याला. आणि एकत्र करून घेतल्यानंतर आहेत ना व्यवस्थित आपल्याला हे असं सगळ्या साईडने असं हलवून वगैरे घ्यायचं आहे आणि जे चमच्याच्या लटकलेले असतात ना ते काढून आणि याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आहे. आता 4 ते 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान याला तेल पण सुटलं आहे आणि इथनं बरेचशी आपल्या ह्या भाजी इथनं शिजलेली आहे याच्यामध्ये. तर व्यवस्थित असं ना हे मिक्स करून घ्यायचं आणि मध्ये मध्ये ना 2 ते 3 मिनिटांनी ना असं याच्यामध्ये ना बघत जायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये जर पाणी नाही घातलं आहेत ना तर हे खाली ना थोडंफार लागलं जातं. तर त्याच्यामुळे आहेत ना याच्यात लक्ष देत राहायचं आहे. थोडं थोडं 2-2 3-3 मिनिटाला आहेत ना हे झाकण उघड झाक करायची आहेत आपल्याला. तर हे बघा अजून काही शिजली नव्हती भाजी म्हणून मी परत झाकण ठेवलं होतं आणि पुन्हा झाकण काढल्यानंतर ना बघू शकता तुम्ही आपली भाजी ना इथं तयार झालेली, म्हणजे शिजलेली आहे. डिंगऱ्या ज्या आहेत ना त्या शिजलेल्या आहेत. तर असं म्हणजे हळू एकदम असं मध्ये मध्ये ना काढत राहायचं आहे. आणि इथं आहेत ना मी प्लेटिंग करून घेते, प्लेटमध्ये काढून घेते ह्या डिंगऱ्या आपल्या. तर खूप छान अशी आपली इथं भाजी बनवून तयार होती आहे डिंगऱ्यांची. याच्यावर थोडीशी मी कोथिंबीर अशी घालून घेतली आहे वरतून, अशी म्हणजे थोडीशी सजावट करण्यासाठी, आणि थोडीशी जाडच कापली कोथिंबीर. तर हे बघा इतकी छान अशी भाजी इथं आपली बनवून तयार आहे. तर असेच पारंपरिक आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असतात ना त्याचं नोटिफिकेशन होतं ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा आणि अशा पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.